आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज. विद्यानगरीतील आकर्षण म्हणजे सदाशिवनगर. डॉक्टर सुभाष भामरे. आपला परिसर सर्वांग सुंदर करण्याची व त्या परिसराचे पावित्र्य टिकवून धरण्याची जबाबदारी त्या परिसरातील नागरिकांची असते. महेश बाबांच्या प्रयत्नाने सदाशिवनगराच्या सौंदर्यात दिवसागणिक भर पडत असून काही दिवसांनी सदाशिवनगर हे विद्यानगरीचे आकर्षण ठरेल असा आशावाद माजी संरक्षण राज्यमंत्री डॉक्टर सुभाष भामरे यांनी सदाशिवनगरमधील श्री श्री सदाशिव महादेव मंदिरासमोरील संकल्पित उद्यानाच्या संरक्षण भिंतीच्या बांधकामाचा शुभारंभ करताना व्यक्त केला. धुळे महानगरपालिकेच्या वतीने सदाशिवनगरमधील श्री श्री महादेव मंदिरासमोरील महानगरपालिकेच्या मोकळ्या जागेत साकारणाऱ्या उद्यानाच्या संरक्षण भिंतीच्या बांधकामाचा शुभारंभ डॉक्टर सुभाष भामरे यांच्या हस्ते संपन्न झाला. श्री श्री सदाशिव महादेव मंदिर संस्थानचे अध्यक्ष महेश बाबा घुगे यांनी आपल्या प्रास्ताविकात सदाशिवनगरचा परिसर अर्थाने विकसित करण्याची संकल्पना मांडली. ठाम मत मराठी न्यूजसाठी सोपान देसले, धुळे.
सदाशिवनगर हे गेल्या पन्नास वर्षापूर्वी वसाहत निर्माण झालेली होती आणि या वसाहतीच्या परिसरामध्येच सदाशिवनगरमध्येच स्वामीनारायण मंदिर हे जगप्रसिद्ध मंदिर आपल्या सर्वांच्या सहकार्याने या धुळे शहराची शान म्हणून आज उभं आहे. याच परिसरामध्ये महानगरपालिकेच्या ओपन स्पेसमध्ये महादेवाचं मंदिर व्हावं अशा प्रकारची परिसरातील लोकांची इच्छा होती. लोकसहभागातून आपण गेल्या वर्षी केवळ नऊ महिन्यामध्ये लोकांच्या माध्यमातून हे मंदिर आपण निर्माण केलं. या मंदिराच्या समोर जी ओपन स्पेस आहे त्या ओपन स्पेसमध्ये चांगल्या प्रकारचं उद्यान की जे आबालवृद्धांना उपयोगात ठरू शकेल आणि परिसरातील लोकांना विसाव्याचं स्थान असू शकेल, धार्मिक कार्यक्रमाची नि साठी त्याची निर्मिती होऊ शकेल अशा प्रकारची इच्छा आपल्या लोकांनी व्यक्त केली होती. आणि म्हणून महानगरपालिकेच्या माध्यमातून खासदार निधी बाबासाहेब सुभाष भामरे यांनी मंजूर केलेला होता. त्यांच्या निधीतून आपण या मंदिराच्या या ओपन स्पेसच्या अवतीभोवती जी संरक्षण भिंत आहे त्या भिंतीचं काम आपण करतो आहोत आणि त्या भिंतीच्या कामाचा शुभारंभ आज डॉक्टर सुभाष भामरे यांच्या हस्ते विधिवत संपन्न झालेला आहे. या उद्यानाचा उपयोग या परिसरातील आबालवृद्धांना व्हावा ही अपेक्षा आहे आणि लोकांचा सहभाग त्याच्यामध्ये असल्याकारणाने या परिसराच्या सौंदर्यात ती भर पडणार आहे. आपल्या सर्वांचं सहकार्य याच्यासाठी अपेक्षित आहे. धन्यवाद.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ठाम मत मराठी न्यूज. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.